महापालिका निवडणुकीत भाजपने उमेदवारी नाकारल्याने अपक्ष म्हणून माजी नगरसेविका कल्पना कोळेकर प्रभाग 8 मधून उभ्या आहेत. महापालिकेच्या प्रभाग 8 मध्ये नगरसेविका म्हणून कार्यरत असल्याने त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. सतत जनसंपर्क आणि केलेल्या विकास कामाच्या जोरावर आपण निवडणुकीला सामोरे जात आहोत. मतदार पुन्हा एकदा आपल्याला विजयी करतील, असं कल्पना कोळेकर यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी सौ कल्पना कल्लाप्पा कोळेकर, प्रभाग 8 मधून अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. माझं चिन्ह आहे कप बशी. गेल्या 7 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत होते. वॉर्डात भरपूर कामं झाली आहेत. माझ्या वैयक्तिक फंडातली तर कामं भरपूर आहेत आणि वॉर्डात प्रत्येक भागाभागात मी पोहोचलेली आहे. सगळ्या लोकांशी माझी ओळख आहे, सगळी लोक पण मला ओळखतात. त्यावेळेला मला भारतीय जनता पार्टीनं का डावललं मला माहिती नाही, पण नागरिकांच्या म्हणजेच मतदारांच्या अपेक्षेनुसार मी ह्यावेळेला अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे. मी माझ्या कामाची ओळख घेऊन मी प्रभागात घरोघर फिरत आहे आणि प्रभागातून मला प्रचंड प्रतिसाद येत आहे. मला वाटते की मी निवडून येणार आहे. माझ्या मतदार नागरिक बंधू भगिनींच्या मतांच्या जोरावर आणि माझ्या कामाच्या जोरावर मी निवडून येईन अशी माझी खात्री आहे. मला सगळ्यांनी खूप मोठ्या मताधिक्याने निवडून द्या एवढी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते.